तर मंडळी, आपण आताच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तो म्हणजे व्यारा किल्ला. मागची व्हिडिओ जर तुम्ही बघितली असेल तर आपण पोहोचलो ते म्हणजे सोनगड किल्ल्यावरती. तर सोनगडपासून आपण व्याराला यायलासाठी टमटम पकडलेली, जी प्रत्येकी 30 रुपये घेतले. आणि व्यारा किल्ल्याला जाण्यासाठी आपण व्याराजवळ उतरलो आहे. व्यारा हे गुजरातमधील एक गाव आहे, एक सिटी किंवा शहर बोलू शकतो छोटंसं, ज्याला व्यारा स्टेशन पण आहे. आणि हे व्यारा गाव किंवा हे जे vyara city आहे, रेल्वे स्टेशन आहे, हे येतं ते म्हणजे तापी जिल्ह्यामध्ये, गुजरातमधील तापी जिल्हा. आणि इथे आहे आपण बघू शकतो की छत्रपती शिवाजी महाराजांची अश्वारूढ अशी भव्य दिव्य मूर्ती. आणि ह्या एरियाला त्यांनी नाव दिलं आहे शिवतीर्थ म्हणून. खूपच सुंदर आणि मोठी भव्य मूर्ती शिल्प इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्याला व्यारामध्ये गुजरातमधील तापी जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. तर ते महाराजांची आपण जी मूर्ती बघितली मंडळी, तिथून आपण पुढे आल्यानंतर किल्ल्याला चाललो आहे. तिथे जाताना आपल्याला हे मोठं जुनं असं तलाव दिसत आहे. तिथे बजरंगबलीची मूर्ती आहे आणि हा काहीसा परिसर खूप मोठा आहे तलाव. त्या तलावाला नाव आहे जलवंतिका गार्डन म्हणून हे तलाव आहे. आजूबाजूला सुशोभीकरण केलेलं आहे बसायला वगैरे. आणि असा काहीसा रस्ता आहे, जिथे टमटमनी उतरवलेलं तिथून साधारणतः चालत 10 मिनिटावरती तो किल्ला आहे. त्यातले जवळपास अर्ध्याहून जास्त वेळ झालेला आहे. काहीशा 2-3 मिनिटामध्ये आपण किल्ल्यांच्या मेन एंट्रन्सपर्यंत पोहोचू. मंडळी, व्यारा जे गाव आहे त्या गावामधून आतमध्ये येतोय आपण. इथून आतमध्ये यायचं आहे. इथे रोशन बघू शकता. तर इथून चालत आल्यानंतर आपल्याला दिसतोय तो म्हणजे हा भव्य दिव्य असा शनिवारवाड्यासारखा मोठा प्रशस्त पसरलेला व्यारा किल्ला, एक प्रकारे भुईकोट बोलू शकतो. परंतु ही उंच टेकडीच आहे, खाली गाव आहे आणि हा उंचवट्याचा भाग आहे. तर हा बघू शकता व्यारा किल्ला. आतमध्ये जाऊया, माहिती घेऊया आणि आजूबाजूचा परिसर बघूया. वरतून जे काही दिसेल ते बघण्याचा प्रयत्न करूया.
सुरत किल्ला व त्याच्या परिसरात असणाऱ्या इतर किल्ल्यांची भटकंती करताना सुरतपासून सर्वात जवळ असलेला मराठमोळा किल्ला म्हणजे व्यारा किल्ला. म्हणजे याची ओळखच आहे मराठमोळा किल्ला. व्यारा हा तापी जिल्ह्यातील तालुका असून या अच्छा तापी जिल्हा आहे, तालुका व्यारा आहे. तालुका असून या तालुक्याच्या शहरातच व्यारा किल्ला मध्यभागी उभा आहे. किल्ल्याला वेगळे असे नाव नसून व्यारा शहरात हा किल्ला गायकवाडांचा किल्ला म्हणून ओळखला जातो. व्यारा किल्ल्यास भेट देण्यासाठी मुंबई पुणे येथून सर्वप्रथम सुरत गाठावे. सुरत व्यारा, सुरतपासून व्यारा हे अंतर 65 किलोमीटर आहे. ओके, हां, म्हणजे आपल्याला पण बघू कसं काय आता बसच बरी पडेल जर स्वस्त असेल तर.
बसने जायचं. पुढे पुढे पुढे
म्हणजे म्हणून त्यामुळे सुरत व्यारा हे अंतर 65 किलोमीटर असून सुरत बस स्थानकातून व्यारा येथे जाण्यासाठी भरपूर बसेस आहेत. ओके, व्यारा बस स्थानकापासून किल्ला 1 किलोमीटर अंतरावर असून चालत जाण्यासाठी 10 मिनिटे पुरेसे आहेत. म्हणजे आता जर बस स्थानकाला आपल्याला जायचं आहे तर 1 किलोमीटर चालावं लागेल अजून.
आपण उतरलो तोच बस स्टँड मागचा.
तो बस स्टँड होता, मग 1 किलोमीटर कमी वाटतंय मला. मग हे ठीक आहे, बघू.
पुढे जाऊन विचारू.
10 मिनिटेची पुरेशी आहेत. व्यारा शहराच्या मध्यभागी एका लहानशा टेकडीवर असलेला हा किल्ला पुरातत्व खात्याच्या ताब्यात असून त्यांनी त्याची निगा राखल्याने आजही सुस्थितीत आहे. बरोबर, कारण किल्ला चांगलाच आहे, म्हणजे बघण्यासारखा आहे. किल्ल्याचा परिसर साधारण 0.75 एकरावर पसरलेला असून तटबंदीत एकूण 7 बुरुज आहेत. येथील 5 बुरुज गोलाकार तर 2 बुरुज चौकोनी आकाराचे आहेत. पूर्वाभिमुख असलेला किल्ल्याचा दरवाजा 2 बुरुजांमध्ये बांधलेला असून दक्षिण दिशेला तटबंदीत दुसरा लहान दरवाजा आहे. दोन्ही दरवाजाची लाकडी दारे आजही सुस्थितीत असून मुख्य दरवाजाला दुसरा लहान दिंडी दरवाजा आहे. ओके, तो छोटावाला. या दोन्ही दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. तटबंदी व बुरुजाला खालील भाग ओबडधोबड दगडांनी चुन्यात बांधलेला असून वरील भाग विटांनी बांधलेला आहे. खालील दगडी भाग हा गोलाकार असून विटांनी बांधलेला वरील भाग मात्र अष्टकोनी आहे. किल्ल्याची तटबंदी सुस्थितीत असल्याने संपूर्ण तटावरून फेरी मारता येते. पूर्ण फांजीवरून तटाखालून फेरी मारताना तटबंदीच्या आत असलेली काही दालने पाहायला मिळतात. किल्ल्याच्या मध्यभागी उंच असलेल्या उंचवट्यावर गोलाकार आकाराचा 3 मजली बुरुज असून या बुरुजात वर जाण्यासाठी गोलाकार दगडी जिना आहे. गोल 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 वरती जातो. या बुरुजात प्रत्येक मजल्यावर राहण्याची दालने आहेत. या बुरुजावरून संपूर्ण व्यारा शहर नजरेस पडते. मध्ययुगीन काळातील किल्ल्याचे बांधकाम व त्यातील वास्तू पाहायच्या असल्यास vyara killa हे उत्तम उदाहरण आहे. पेशवे काळात बडोदा शहर व त्याच्या आसपासचा प्रांत यावर मराठ्यांचा अंमल होता. त्यासाठी पिलाजी गायकवाड यांची येथे नेमणूक होती. पिलाजी गायकवाड ते ज्यांचं आपण आता मगाशी कुठला किल्ला बघितला आपण, सोनगड किल्ला. व्यारा शहरावर 1721 ते 1949 पर्यंत बडोद्याच्या गायकवाडांची राज्य होते, त्यांनी केले. इसवी सन 1730-35 या काळात व्यारा किल्ल्याची बांधणी करण्यात आली. त्यानंतर ब्रिटिश काळात बडोदा हे एक संस्थान म्हणून उदयास आले. भारत स्वतंत्र झाल्यावर 10 जून 1948 रोजी हा भागसुद्धा भारतीय संघराज्यात सामील झाला. अशी काहीशी आहे या व्यारा किल्ल्याची माहिती. आपला बोजा बस्तारा बांधून आम्ही निघालो आहोत ते म्हणजे मुंबईच्या दिशेने नाही, सुरतच्या दिशेने, कारण की सुरत गाठायचं आहे.
मुंबईच्या दिशेने.
आणि इथे कुठला हा रस्ता आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग. त्यांच्यामध्ये बघ ना, ब असा ख वाटतो त्या भाषेमध्ये. तर सुरतसाठी रवाना चाललो आहोत, कारण की सुरतचा किल्ला बघायचा आहे. बाकी मग भेटू त्याच नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफाटीसोबत. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.